नमस्कार, SANGITA CHAWALE'S रेसिपीमध्ये मी आपलं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करते. आज आपण मकर संक्रांतीनिमित्त छान तीळ आणि शेंगदाण्याचे गुळ लाडू बघणार आहोत. मकर संक्रांती आल्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे गोडधोड खाण्याची, गुळाची, तिळगुळाची पोळी, लाडू, बर्फी खाण्याची खूप अशी मज्जा चालू असते. अशाच वेळेस आपण लहान मुलांकरिता देखील करू शकतो लाडू आणि घरातल्यांना सगळ्यांनाच प्रोटीनयुक्त हे हेल्दी लाडू बनवू शकतात. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करू घ्या. इथं मी सामुग्री घेतलेली आहे. 150 ग्रॅम तीळ घ्यायची आपल्याला, 150 ग्रॅमच्या जवळपास 100 ग्रॅम शेंगदाणे घेतलेले आहे. गूळ घेतलेला आहे मी 200 ग्रॅम. डबल घ्यायचं आहे आपल्याला गूळ शेंगदाण्याची क्वांटिटी बघून. 2 चमचे तुपामध्ये आपण छान मऊ लुसलुशीत असे छान शेंगदाणा लाडू करणार आहोत. त्याकरता तुपाचा वापर आपण खूप कमी केलेला आहे. 2 चमचे तुपामध्ये आपण हे लाडू पूर्ण बनवणार आहोत. सर्वात आधी आपण कढई गॅसवर ठेवलेली आहे, त्याच्यावर मी तीळ पूर्ण भाजून घ्यायचे आहे. तीळ भाजून घेताना आपण त्याच्यामध्ये मी तीळ कसे भाजायचे, भरपूर प्रमाणात जर आपण भाजत असलं तर ते तडतडून बाहेर नाही पडले पाहिजे. याकरिता आपण काय करायचं आहे, मी तुम्हाला इथं 2 चमचे तेल, सॉरी हां, 2 चमचे पाण्याचा वापर करून तीळ भाजून घेणार आहोत आपण. ही ट्रिक तुम्ही एकदा आजमावून पहा, नक्कीच तुम्हाला याची खूप सुंदर असा रिझल्ट मिळेल. तीळ भाजताना आपण 2 चमचे पाणी ॲड करणार आहोत. त्याप्रमाणे गॅसची फ्लेम बारीक करूया आणि मस्तपैकी तीळ अशी हळूवारपणे आपण भाजून घेऊया. व्यवस्थित भाजल्या जाते, खरपूस भाजल्या जाते आणि भाजण्याआधीच ते तडतड वगैरे करत नाही आणि कढईच्या बाहेर उडायची कोशिश करत नाही. म्हणून आपण हे ट्रिक वापरून तीळ भाजून घेणार आहोत. अगदी खूप छान भाजले जातात हे तीळ अशा पद्धतीने. कढईमध्ये दिसत आहे तुम्हाला हळूवारपणे मी तीळ भाजून घेतलेले आहे. त्याच्यामध्ये तडतडला लागले की तीळ आपले व्यवस्थित खरपूस झालेले आहेत. तीळ काढून घेतल्यानंतर आपण यामध्येच शेंगदाणा भाजून घेणार आहोत. दोन्ही ॲड करून आपण इथे छान मऊसूत आणि सॉफ्ट असे छान बारीक करून असे छान लाडू करणार आहोत. आता आपण तीळ भाजून झालेले आहेत. तीळ एका छान छोट्या ताटामध्ये काढून घ्यायचे आपल्याला. लगेच त्याच कढईमध्ये शेंगदाणे भाजून घेणार आहोत. शेंगदाणा देखील आपण खरपूस भाजून घ्यायचे आहे. त्याची टरफलं अशी लालसर झाली पाहिजे, त्यानंतर आपण ते काढून घेणार आहोत. तुम्ही जर माझ्या चॅनलला पहिल्यांदा व्हिजिट देत असाल तर माझ्या चॅनलला तुम्हाला लाईक करायचं आहे, सबस्क्राईब करा आणि बेल आयकन देखील नक्की प्रेस करा. बेल आयकन प्रेस केल्यामुळे नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळत जातील.
व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा, कमेंट्स करून सांगा तुम्हाला हे व्हिडिओ कसे वाटतात ते. तुम्ही माझा व्हिडिओ कुठून बघत आहे याची तुम्ही मला कमेंट्स करून सांगू शकता. आता आपण इथे छानपैकी तीळ शेंगदाणा भाजून झालेले आहे. थोडे तीळ मी साईडला काढून ठेवलेले आहेत. शेंगदाण्याचे टरफलं मी साईडला काढून घेतलेले आहेत, पूर्ण स्वच्छ करून घेतलेलं आहे. अर्धा वाटी तीळ मी साईडला काढून ठेवलेले आहे, आपण ते त्यामध्ये मिक्स करणार आहोत. आता आपण शेंगदाणे जे आहे ते बारीक छान दरदरे मिक्सरमधून काढून घ्यायचे आपल्याला. एकदम बारीक भुरका नाही करायचा आपल्याला, दरदर हाताला टेक्स्चर लागेल असं करायचं आहे, कारण की हे पुन्हा आपण सगळं एकत्र पुन्हा काढणार आहोत. त्यामुळे सुरुवातीला आपण मिक्सरमधून ते जाडसर काढून घ्यायचं आपल्याला. आता इथे शेंगदाणे झालेले आहे, आपण तीळ देखील तसेच काढून घेऊया. थोडे तीळ आपण कुरकुरीतच साईडला काढून ठेवलेले आहे, त्यामध्ये ॲड करायचं नाही आपल्याला. ते आपण लाडू करताना वरून लागण्यासाठी किंवा बाइंडिंग येताना खाताना वगैरे आपल्याला असे छान खुसखुशीत तीळ लागते तोंडामध्ये, म्हणून मी ते 2 चमचे तीळ साईडला काढून ठेवलेले आहे. आता आपण तीळ आणि शेंगदाणे दोन्ही काढून घेतलेले आहे मिक्सरमधून. ते एका ताटामध्ये मी काढून घेतले आहे सगळं. पूर्णपणे हा गूळ 200 ग्रॅम आहे. मी बारीक किसून घेतले आहे, त्यामुळे ते तुम्हाला काही दिसते. त्यामध्ये आपण 2-3 चमचे वेलायची पूड घेतलेली आहे. जे मी वेलायची दाखवली होती त्याला मी छान काढून घेतलेलं आहे मिक्सरमधून. आता हे सगळं सामुग्री आपण एकत्र करून घेऊया. व्यवस्थित एकत्र केल्यानंतर आता आपण थोडं थोडं मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून एकदा फिरवून घेऊया. एकत्र सगळं आपण हे फिरवून घ्यायचं आहे. फिरवण्याआधी आपण इथे मी बघू शकता तुम्ही 1 चमचे टेबलस्पून इथे मी तूप घातलेलं आहे. तुम्हाला तूप यापेक्षा जास्त जर आवडत असेल तर तुम्ही तुपाचा वापर गरम करून देखील करू शकता. मी त्यामध्ये घट्टसर तूप त्याच्यामध्ये वापरलेलं आहे. अशा पद्धतीने आपण हे पूर्ण व्यवस्थित मिक्सरमधून काढून घेतलेलं आहे. अशाच पद्धतीने हे सगळं जे मिश्रण आहे आपण ते एकत्र करून काढून घेऊया. जे राहिलेलं तूप आहे ते देखील मी त्यामध्ये ॲड करून घेते. इथे पूर्ण तूप आपल्याला लागलेलं आहे. यापेक्षा जर त्या लाडवाचे प्रमाण तुम्हाला जास्त घ्यायचे असेल तर तुम्ही घेऊ शकता, पण जेवढी शेंगदाणे आणि तिळाची क्वांटिटी राहील तेवढीच क्वांटिटी तुम्हाला गुळाची देखील घ्यायची आहे. आता हे आपण सगळं एकत्र करून घेऊया आणि भाजलेले तीळ जे आहे ते त्याच्यामध्ये मिक्स करून घेऊया. त्यानंतर तुम्ही खालीवर करून घ्यायचे आहे, व्यवस्थित एकत्र करून घ्यायचे. ते जाड्या पण तीळ टाकले ते देखील एकत्र करून घेऊया.
थोडेसे खडे वगैरे हाताला लागत असेल ते आपण हाताने सॉफ्ट करून घेऊया. अशा पद्धतीने आपण हा लाडूचा गोळा हातामध्ये धरायचा, त्याला गोल असं प्रेस करायचा. अगदी छान मऊसूत लाडू तयार झालेला आहे. 2 चमचा तुपामध्ये आपण एवढे लाडू केलेले आहेत. झटपट असे इन्स्टंट लाडू इथे आपले तयार आहे. नक्की करा आणि कमेंट्स करून सांगा तुम्हाला हे साधी सोपी ट्रिक तुम्हाला कशी वाटली ते. आपले आपले तयार एवढे मोठे लाडू आपले ते छान तयार झालेले आहे. मग या संक्रांतीला नक्की करून बघा असे शेंगदाणा तीळ लाडू, पौष्टिक आणि हेल्दी लाडू असे आहे. एनी टाईम तुम्हाला भूक लागल्यानंतर.